ओम शांती. 10 नोव्हेंबर 1987. या मुरलीचं नाव आहे शुभचिंतक मणी बनून जगाला काळजीपासून मुक्त करा. आज रत्नागर बाप आपल्या विशेष शुभचिंतक मणींना पाहत आहेत. रत्नागर बापाच्या मणी विश्वात आपल्या शुभचिंतक किरणांनी प्रकाश पसरवत आहेत. कारण आजच्या या जगात सर्व आत्म्यांना काळजी आहे. आजकाल काही आत्मा समजतात की कोणती तरी आध्यात्मिक लाईट गुप्त रूपाने आपले कार्य करत आहे. पण हे कार्य कुठून होत आहे त्यांना अजून समजले नाही. शेवटी शोधत शोधत इथपर्यंत पोहोचून जातील. बाप दादा प्रत्येक मुलाच्या मस्तकावरील मणीची चमक पाहत आहेत. सगळेच शुभचिंतक आहेत, पण नंबरवार. शुभचिंतक बनणे ही सहज रूपाची मनसा सेवा आहे, जे की चालता फिरता प्रत्येक ब्राह्मण आत्मा आणि दुसऱ्या आत्म्यासाठी करू शकतात. आजच्या मनुष्य आत्म्याच्या जीवनात चारही बाजूंनी, मग ते व्यक्तीद्वारे असो नाहीतर वैभवाद्वारे असो, स्वार्थभाव असल्यामुळे अल्पकाळाची प्राप्ती झाल्यामुळे थोड्या वेळासाठी श्रेष्ठ प्राप्तीची अनुभूती होते. पण अल्पकाळाच्या खुशीनंतर थोड्या वेळातच काळजीमध्ये बदलून जाते. शुभचिंतक आत्म्यांचा थोड्या वेळाचा संपर्कही अनेक काळजी मिटवण्याचा आधार बनून जातो. आज जगाला शुभचिंतक आत्म्यांची आवश्यकता आहे. शुभचिंतक नेहमी राहावे याचा विशेष आधार आहे शुभचिंतन. कधी कधी व्यर्थ चिंतन वा परचिंतन चालत असेल तर नेहमीसाठी शुभचिंतक राहू शकत नाही.
शुभचिंतक आत्मा दुसऱ्यांचेही व्यर्थ चिंतन वा परचिंतन समाप्त करतात. शुभचिंतक अर्थात सर्व ज्ञानरत्नांनी भरपूर. बेहदची विश्वसेवा सहज सफल बनवण्याचा आधारही शुभचिंतक स्थिती आहे. सर्वांचा सहयोग प्राप्त करण्याचा आधार पण शुभचिंतक स्थिती आहे. शुभचिंतक भावना दुसऱ्यांच्या मनात सहयोगची भावना सहज आणि स्वतः उत्पन्न करते. शुभचिंतक आत्म्यासाठी प्रत्येकाच्या मनात स्नेह उत्पन्न होतो आणि स्नेह सहयोगी बनवतो. जिथे स्नेह असतो तिथे वेळ, संपत्ती नेहमी सगळं अर्पण करायला तयार होतात. शुभचिंतक नेहमी प्रसन्न राहू शकतो. धर्मक्षेत्रात, राज्यक्षेत्रात, विज्ञानाच्या क्षेत्रात कितीही मोठे असले तरी तुमच्यासारखे 63 जन्म पूजनीय नाही बनले. यासाठी स्वतःसाठी प्रोग्राम बनवा. एक आहे, नेहमीसाठी प्रत्येक आत्म्यासाठी शुभ भावना ठेवेन. दुसरं, सर्वांना स्वतःपेक्षा पुढे ठेवण्यात नेहमी मदत करीन. तिसरी गोष्ट आहे, श्रेष्ठ जग बनवण्यासाठी सर्वांसाठी श्रेष्ठ कामनेद्वारा सहयोगी बनेन. आणि चौथी गोष्ट आहे, नेहमी गेलेल्या गोष्टीसाठी बिंदी लावून बिंदी बनून नेहमी विश्वाला, सर्वांना आपल्या श्रेष्ठ भावनेची, श्रेष्ठ कामनेची, स्नेहच्या भावनेची, समर्थ बनण्याच्या भावनेची किरणे म्हणजेच प्रकाश देत राहीन. परमात्म लगनने स्वतःला आणि विश्वाला नेहमीसाठी निर्विघ्न बनवू शकता. प्रत्येक पावलात ट्रस्टी बना. ट्रस्टी म्हणजे सगळे तुझे. आत्म्याचे या सृष्टीचक्रात काय काय पार्ट आहे हे जाणून घेणे म्हणजे स्वदर्शन चक्रधारी बनणे.
स्वदर्शन चक्र भविष्यात चक्रवर्ती राजा बनवेल. ओम शांती.